सन्मानात
चल.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, टीए आमच्या हक्काचा, टीए आमच्या हक्काचा, टीए आमच्या हक्काचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
उभे राहा, उभे राहा, उभे राहा, उभे राहा.
संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा.
तुम्ही पकडतो माईक, तुम्ही घ्या, मी पकडतो. लाव बाय. मॅडम, तुमचा जे प्रॉब्लेम आहे ना तो डायरेक्ट बोला, मी मी विचारतो बाबा, तुम्ही एवढ्या दिवसापासून बसले, काय सांगा?
हां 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 हो हो चालेल.
अ, काय सांगाल एकंदरीत आपण इथे आलात का आलात, काय विषय काय?
ॲक्च्युली आम्ही पंधरा वीस वर्ष झाली आता ॲक्सिस बँकेमध्ये काम करतोय. आम्ही म्हणजे मनापासून काम करतोय, असं नाही की तर आम्ही स्टाफची कामं कधी सोडून गेलो किंवा आम्ही अ, अर्धवट ठेवली आणि आम्ही गेलो. कधीच आम्ही अ, बँकेच्या स्टाफला कधीच आम्ही कमी पडू दिलं नाही. तर आम्ही काय म्हणतोय, आता पंधरा वीस वर्ष झाली, आमचं पाच वर्ष झाली तिथपासून आमचं आता पेमेंट वगैरे काहीच नाही वाढवलं आहे. तर आम्ही काय म्हणतो, आमचे फक्त डी ए आणि जो पेमेंट वगैरे असेल ते तुम्ही आमच्या हक्काचा द्या. आम्ही तुमच्याकडनं एक्स्ट्रा काहीच नाही मागत आहे. बस.
किती डीए वाढ झाली पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे?
ते आम्ही म्हणजे असं प्रॉपर आम्ही सांगत नाही एक अमाऊंट की ते आम्हाला एवढं हवं, जे काय आमचं असेल प्रॉपर
जे काय असेल ते आमचं जे जे काय असेल ते तुम्ही आमचं आम्हाला
द्या.
काय प्रमुख मागण्या तुमच्या दुसऱ्या?
आ, द्या- देऊन टाका. आमचा पगारवाढ झाला पाहिजे आणि डीए जर असेल आणि ते
आमच्या मेहनतीचा मोबदला फक्त आम्हाला द्या, आम्ही जास्त काहीच मागत नाही बँकेजवळ.
तुमच्या आम्ही काय खिशातलं मागत नाही, जे आमचा हक्काचं आहे ते द्या आम्हाला.
आम्ही आमच्या हक्काचं मागत आहे.
अ, किती दिवस झाले इथे बसलेत आणि
आज आमचा तेरावा दिवस आहे,
तेरावा दिवस आहे आज, तेरावा दिवस आहे.
कुठून आलात तुम्ही सर्व?
तेरावा दिवस. आम्ही आता प्रत्येक आता वेगवेगळे ठाणा, मुलुंड, ठाणे, दादर, भायखळा प्रत्येक ठिकाणावरून माणूस आलेला आहे.
सर्व प्रत्येक
गुजरात, बुलढाणा.
मॅनेजमेंटला काय?
तेरावा तेरावा दिवस चाललाय, किती अडचणीला सामोरं जावं लागतंय?
भरपूर अडचणीला आतापर्यंत आम्हाला सामोरं गेलेलं आहे, तरी अजून बँक प्रशासनाला जाग आलेली नाहीये.
नाही जागच आलेली.
हा, त्यांनी त्वरित आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर आहे ना सोळा तारखेपासून आम्ही आमरण उपोषणाला बसायलाची पण आमची लेडीजची तयारी आहे. आज आहे ना इथं विधवा बायका आहे, त्यांच्या बारा तेरा आहे ना पगारामध्ये कसं चालणार? आ तीन तीन मुलं, त्यांचं मेडिकल आलं, सगळं शिक्षणाचा खर्च आहे, तरी बँक मॅनेजरला कळत नाहीये ते.
अ, सरकारला काय मागणी करायला आपण?
हा, सरकारला माझी एकच विनंती आहे, बँकेला, आरबीआयला आणि आपलं शिंदेशाही सरकार आहे त्यांना एकच मागणी आहे, आमचं जे काय आहे ते आम्हाला त्वरित करून द्या, बस, बाकी काही नाही आमचं मागणं.
अ, आपण काय सांगाल?
तर आमची पण तीच इच्छा आहे की सर्व म्हणजे जेवढ्या आमच्या मागण्या, आम्ही काही जास्त मागतच नाही आहे, पण जेणेकरून सरकारने जास्तीत जास्त सहाय्य करावे.
अ, काय सांगाल आपण, काय सांगाल, काय मागणी?
सर, आम्हाला प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की आम्हाला फुल नाही फुलाची पाकळी त्यांनी द्यावे, कारण की आम्ही खूप लांबून लांबून आणि इथे एवढ्या राब राब राबतोय सर. कसं आहे, त्यांनी आमची थोडीशी दखल घ्यावी ही कृपा करून विनंती आहे त्यांना.
आजचा उपोषणाचा आमचा तेरावा दिवस आहे. आम्ही सातत्यानं शांततेनं आम्ही उपोषण करतोय. आम्ही आमची बँक ॲक्सिस बँक आम्ही आमची मालमत्ता समजतो, आमचं कुटुंब समजतो. त्यांना त्रास देऊन आम्हाला कुठेही काही करायचं नाही, कारण का बँकेला त्रास झाला तर आमच्या लोकांचं कुटुंब पण बँकेवर, आम्ही हे पण समजतो. परंतु बँक प्रशासनानं समजलं पाहिजे, आम्ही जे मागतोय आज ते आम्ही आमच्या हक्काचं मागतोय. आम्ही कोणत्याही प्रकारे बाबा तुम्ही आमच्या तुमच्या बजेटच्या बाहेर द्या किंवा काय आम्ही गोष्ट बोलत नाही. आम्ही कामगार लोक, जे लोक आमच्या बँकेमध्ये लोक बसतात मॅनेजमेंट मोठी, त्या लोकांचा जो हक्क आहे, जो ह्या बँकेचं किंवा एखाद्या कंपनीचं जे प्रॉफिट असतं त्या प्रॉफिटचं त्या आतल्या ऑर्गनायझेशनमध्ये सर्व लोकांचा हक्क असतो. तर आमचं एकच म्हणणं आहे, जसं आपल्या तुम्ही बँकेच्या स्टाफचा पगार वाढवत आहे तसे आमच्या कामगारांना फुल नाही फुलाच्या पाकळीनं वाढवावा, हे आमचे म- सर्व लोकांचे म्हणणे आहे.
एकंदरीत किती कामगार आहेत?
आमचे जवळजवळ महाराष्ट्रामध्ये हा.
आमचे आमचे जवळजवळ महाराष्ट्रामध्ये अ, साडेचार हजार कामगार आहेत. त्यात जर तसं जर बघायला गेलं तर मुंबई आहे, महाराष्ट्र आहे, गुजरात आहे, मध्य प्रदेश आहे, गोवा आहे, इंदोर, हे असे बरेच राज्य आहेत जे आमच्या अ, ह्या सगळ्या अ, का प्रणा कार्यशैलीमध्ये आमच्या येतात. आज आज आमचा आजचा तेरावा दिवस आहे.
अ, केंद्र सरकारला काय मागणी कराल आपण?
आता
अ, अजूनपर्यंत त्यांच्यापर्यंत आपल्या व्यथा पोहोचल्यात का?
नाही, केंद्र सरकारला एकच मागणी आहे. आज तुमच्या प्रसार माध्यमातूनच आज आज एवढे लोक बघतायत तर कोणी ना कोणी त्यांच्यातलाही कोणीतरी बघत असेलच, पण त्यांना त्या ह्या गोष्टीचा त्यांना जाणीव होत नाहीये, त्यांना ती गोष्ट दिसत नाहीये. आज कामगार हतबल झालेला आहे. आज कशा परिस्थितीमध्ये तो घर चालवतोय, कुटुंब चालवतोय, तर अशा राजकारणी माणसाचा उपयोग काय? अशा राजकारणी माणसाचा उपयोग काय? मोदी सरकार मोदी सरकार म्हणता बरोबर आहे, चांगली गोष्ट आहे. गरिबांचं सरकार म्हणता ना तुम्ही, अरे गरिबांचं सरकार असं असतं, असं असतं गरिबांचं सरकार. अरे पोटाच्या खळगी भरायला आम्हाला आज किती कामं करावी लागतात, काय करावी करावी लागतात ते आमचं आम्हाला माहिती आहे. आज आम्ही आमचं कुटुंब कसं चालवतो, गाड्यातून फिरणाऱ्यांना नाही समजत. कधी लोकलचा प्रवास केलाय, कधी बसचा प्रवास केलाय? नाही केला ना तुम्ही. तुम्ही आमच्यासारख्याच्या व्यथा काय जाणणार? आज अक्षरशः भावूक होतो आम्ही प्रत्येक जण. काय केंद्र शासन आणि काय करताय आम्हाला? आणि आमच्या हक्काचा डीए आम्ही मागतो. आम्ही आम्ही जे तुम्ही आम्हाला देता ना, तुम्ही आम्ही त्या गरीब श्रेणीमध्ये येतो म्हणून तुम्ही आम्हाला महागाई भत्ता तुमच्या रॅपो रेटनुसार देता ना, का नाही आम्हाला तो आमच्यापर्यंत पोहोचत? का आम्हाला आमच्या हक्कासाठी या मैदानात बसावं लागतं? आज आमच्या साडेचार हजार कुटुंब आहे. जर एकाने जर आम्ही आम्ही तुमच्या माध्यमातून एकच सांगू इच्छितो, प्रांजळ मत आम्ही मांडतो, जर का आम्हाला आमचा हक्क नाही मिळाला तर ह्या वेळेला येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही आमच्या सहकुटुंब आणि आमचे संपूर्ण कामगार, त्यांचे नातेवाईक पूर्णपणे बहिष्कार घालतो, अक्षरशः बहिष्कार घालतो.
अ, आपसे हिंदी में जानना चाहते हैं, अ, केंद्र सरकार से क्या मांग करना चाहेंगे आप?
केंद्र सरकार से मैं यही मांगना चाहता हूँ कि हम लोग अभी ये तेरह दिन इधर हो गया है, तेरह दिन से बैठ रहे तो हमारा कोई दाखल कर रहा ही नहीं है. तो केंद्र सरकार नहीं कर रहा है, इधर मुख्यमंत्री शिंदे सरकार है, शिंदे का सरकार है, तो शिंदे सरकार ने कम से कम उसने भी देख, उनके पास तो जाता है ये न्यूज न्यूज कोई ना कोई देखता है. तो शिंदे शिंदे सरकार को यही कहना है कि कम से कम क्यों बैठ रहे इधर, उसका तो दखल तो करो कम से कम. शिंदे सरकार बोलता है ये सरकार गरीब का है, गरीब का है, शेतकरी गरीब, हाँ, कंत्राटी कामगार गरीब, तो इनके लिए कुछ तो करना चाहिए ना.
आज ॲक्सिस बँकेमध्ये ती तीस वर्ष झाले कामगार काम करताय. आज त्यांच्या त्यांच्यावर उपोषणाची वेळ आली आहे. हे हे बाब फक्त ॲक्सिस बँकेसाठी नाही तर सरकारसाठी सुद्धा गंभीर आहे, केंद्र सरकारसाठी सुद्धा गंभीर आहे. आम्ही एक अ, तीस तीस वर्षापासून इमानदारीत काम करतोय आणि त्या इमानदारीचं फळ काय दिलं तर आम्हाला उपोषणाची वेळ आणली. ही परिस्थिती गंभीर आहे. असं म्हणत नाही एवढं द्या, पण आमच्या बसून निदान आमचा तोडगा काढावा आणि आम्हाला माफक पगारवाढ द्यावी.
सर, अगर आपकी मांगे पूरी नहीं होती, अब तेरहवां दिन आ गया है, फिर भी आपसे कोई चर्चा हुई नहीं है और कोई आया नहीं है, तो आगे की भूमिका कैसी होगी, क्या होगा?
आज एक्सिस बैंक में कार्यरत कर रहे हैं. गई तीस साल के अंदर अभी तकरीबन पाँच साल हो गया. पाँच साल में बैंक ने हम लोग को कुछ भी हम लोग का ना डी ए ओपन किया है, ना हम लोग को कोई भी पगार में क्या पगार के अंदर कोई बढ़ोतरी दी है, ना हम लोग के बारे में कुछ भी बैंक बैंक व्यवस्थापन कुछ भी हमारे बारे में सोच नहीं रही है. तो अभी हम वही वजह से हम लोग आज ये जगह पे आज़ाद मैदान में हमारे आज़ादी का हम आंदोलन छेड़े और आज़ादी हमको यहीं से मिलने वाले ये हमको भी पता है. लेकिन व्यवस्थापन अगर हमारे बारे में कुछ सोच नहीं रही है तो हमने भी हमारा जो निर्णय है वो तय किया हमने कि आने वाले समय में हम हमारा जो त्याग करने वाले करने वाले वो सोलह तारीख के बाद बैंक को पक्का मालूम पड़ेगा. पक्का मालूम पड़ना ही चाहिए कि आज कामगार आजाद आजाद मैदान में उतरे तो उसकी पूरी जवाबदारी है बैंक व्यवस्थापन को लेना चाहिए, लेकिन उसके लिए बैंक व्यवस्थापन इनकार कर रही है. तो ये आखिर क्यों हो रहा है, इसके पीछे किसका हाथ है, क्या राजकारण चल रहा है, ये अभी तक हम कामगारों को अभी तक पता नहीं और वो पता करना चाहिए. वो अगर आपके माध्यम से अगर वो हमें पता चलेगा तो हम आपका बहुत बहुत शुक्रिया अदा करेंगे और आपको हमेशा साथ सहयोग देंगे. कृती समितीचा कामगारांच्या सन्मानात, कामगारांच्या सन्मानात डी ए आमच्या हक्काचा, डी ए आमच्या हक्काचा, प्रलंबित करार, प्रलंबित करार.
नक्की, तर आपण बघितलं की इथे जे ॲक्सिस बँकचे कर्मचारी अ, एकूण तेरावा दिवस उलटून चाललेला आहे, तरी आपण बघताय की महिला भगिनी अ, वेगवेगळ्या ठिकाणावरून इकडे पोहोचलेत आपल्या मागण्यासंदर्भात. तर नक्कीच आपल्याला या बातमीला पाहून काय वाटतंय? तर आज अ, आपण बघताय की कर्मचाऱ्यांचे अश्रू अनावर झालेले होते, त्यांचे वेदना, त्यांचे दुःख एकंदरीत डोळ्याच्या अश्रूच्या द्वारे कुठेतरी अ, सरकारला हीच हाक देत होते की आमचे मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे. एकंदरीत आज त्यांच्याकडे शब्द नाहीये, पण अश्रू त्यांचे बोलतायत. तर नक्की सरकार कशा प्रकारे यांचा तोडगा काढेल आणि यांना दिलासा भेटेल का? हा तेरावा दिवस अजून पुढे वाढण्या अगोदर ह्या कर्मचाऱ्यांना कुठेतरी दिलासा भेटेल का, हे आपल्या घरी परततील का, याकडेच आता सर्व कर्मचाऱ्यांचं एकंदरीत लक्ष लागलेलं आहे. तर कशा प्रकारे चर्चा होते, तर आपल्याला काय वाटतंय, आपण ही बातमी बघताय तर नक्कीच अ, आपले कमेंट नक्कीच करा आणि ही बातमी जर आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि पाहत राहा prabhavshali news.
ये तिथे लाईव्ह कर तिकडे.